नमस्कार. दिवाळीचा सण म्हटलं ना की फक्त दिवे नाही तो. खरं पाहायला गेलं तर घराच्या कान्याकोपऱ्यात, अगदी मागच्या दाराला, पुढच्या दाराला, टेरेसवरती, कान्याकोपऱ्यामध्ये दिव्यानी किंवा लाइटिंगने आपण घर उजळवण्याचा प्रयत्न करतो. आपण जेवढं घर उजळवण्याचा प्रयत्न करतो ना, तसं आपलं मन उजळवण्याचा प्रयत्न करतो का? एखादा दिवा जसा देवळात लावावा, देव्हाऱ्यात लावावा, तसंच तो आपल्या मनात लावावा, यासाठी दिवाळी नसावी का? मला असं वाटतं की खऱ्या अंशी दिवाळी ती आहे की जेव्हा आपण आपल्या मनात आणि आपल्याला भेटणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक आशेचा दीप पेरू शकू, ती खरी दिवाळी, हो की नाही? दिवाळीचा सण आपण जेव्हा पाहतो तेव्हा पाच, सहा, सात दिवसाचा हा जो सण आहे ना, याचं नेमकं महत्त्व काय आहे हे समजून घेत असताना जेव्हा आपण पहिला दिवस पाहतो, that is called as Vasubaras, हो की नाही? खरंच पाहायला गेलं तर धनत्रयोदशीपासून सुरू होणारा हा सण, परंतु वसुबारस हेही तितकंच महत्त्वाचं. याला कारण काय, तर वसुबारसच्या दिवशी आपण गाय वासराची पूजा करतो. मूळतः जर पाहायला गेलं तर गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा अंश आहे असं पाहिलं जातं किंवा असं आपण मानतो. जर गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा अंश असेल तर दिवाळीसारख्या उत्सवाची सुरुवात ही त्या गायीच्या आणि वासराच्या पूजेने का होऊ नये? आणि म्हणून आपण दिवाळीची खरी सुरुवात ही गाय वासराच्या पूजेने वसुबारस या दिवशी करतो. त्या दिवशी दिवसभरातून किंवा संध्याकाळच्या वेळी गाय आणि वासराची पूजा केली जाते, त्यांना गोडधोड खाऊ घातलं जातं आणि मनापासून त्यांना अभिवादन केलं जातं, राईट? यासाठी की वर्षभरामध्ये त्या गायीने आपल्याला जे काही दूध दिलेलं असेल, हां, त्यापासून आपल्या शरीराला जी काही बळकटी मिळाली असेल, बरोबर आहे, या सगळ्या गोष्टींचं कुठेतरी कृतज्ञता व्यक्त व्हावी या दृष्टिकोनातून आपण गाय आणि वासराच्या पूजेने दीपावलीची सुरुवात करतो. तो दिवस म्हणजे वसुबारस. त्याच्यानंतर दुसरा दिवस जो येतो that is called as Dhantrayodashi. त्याला आपण धनतेरस असंही म्हणतो. मूळतः धनत्रयोदशी म्हणजे त्या दिवशी धनाची पूजा करायची का? नाही, तर त्या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा करतो, ज्याला आपण आयुर्वेदाचा एक मूळ भाग म्हणून किंवा एक बेस म्हणून पाहतो. त्या धन्वंतरी म्हणजेच मेडिकेशन फॉर्मेशनमध्ये असलेला युज्वली ज्याली देव ज्याला देवता म्हणतो आपण, ती देवता म्हणजे धन्वंतरी देवता. आणि दुसरा दिवस म्हणजे आपण धन्वंतरी देवतेची पूजा करतो.
आयुष्यभर आम्हाला किंवा वर्षभर आम्हाला येत्या पुढच्या दिवाळीपर्यंत आम्हाला निरोगी ठेव, आमचं आयुष्य हे निरोगी असावं या दृष्टिकोनातून जी प्रार्थना, जी कृतज्ञता आपण देवतेला व्यक्त करतो त्यासाठी म्हणून दुसरा दिवस दिवाळीचा आपण धनत्रयोदशी म्हणून साजरा करतो. त्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते, त्यासाठी दुसरा दिवस. त्याच्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस that is called as Narak Chaturdashi. Narak चतुर्दशीच्या दिवसाची मूळ आख्यायिका जर आपण पाहिली झाली तर ती नरकासुराचा वध किंवा रक्तबीज नावाचा एक राक्षस होता की ज्याने आपण म्हणतो ना ब्रह्मा, विष्णू आणि महेश, तसं त्यांनी ब्रह्मादेवतेची खूप मोठी आराधना केली, तपश्चर्या केली आणि त्यांनी तप मिळवलं. त्यांनी ते तप केल्याच्या नंतर त्याला एक आशीर्वाद मिळाला आणि तो आशीर्वाद काय होता तर तो असा होता की त्याचं मरण जर कोणी त्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा रक्ताचा एक जरी थेंब जमिनीवर सांडला तर त्यापासून अजून अनेक रक्तबीज तयार होतील, अनेक राक्षस तयार होतील, कारण राक्षसी वृत्तीचा माणूस होता. मग त्याला जेव्हा हे वरदान मिळालं की येस आता मला मी कोणी कोणी मला मारणार नाही, माझं रक्त जर पडलं तर अजून रक्तबीज तयार होतील, या फेजमध्ये कुठे ना कुठेतरी एक इगोइस्टिक अप्रोच, अहंकार मनामध्ये निर्माण झाला आणि मग त्याने सगळ्या देवतांवरतीच चाल करायला सुरुवात केली. आणि ह्या सगळ्यांचा कुठेतरी राग जेव्हा आला, बरोबर आहे, पार्वती मातेला देखील त्यांनी त्रास देण्याचं ठरवलं किंवा त्यांना सोबत घेऊन जाण्याचं ठरवलं, त्याचा राग व्यक्त करत असताना काली रूपामध्ये मातेने त्यावेळेला स्वतःचं काली रूप धारण केलं आणि कालिंका मातेच्या रूपामध्ये त्यांनी रक्तबीज या नावाच्या राक्षसाचं जसं मुंडकं छाटलं, ज्या पद्धतीने त्यांचा वध केला आणि जरा सांडणारा रक्ताचा प्रत्येक कण हा एका कटोऱ्यामध्ये जेव्हा घेतला, पाहिला आपण, बरोबर आहे. तर ह्या सगळ्याच्यामध्ये नरकासुर, नरक असुर म्हणजे आपल्यातील जी असुरी वृत्ती आहे ना, याचा कुठेतरी वध करण्याचा दिवस म्हणून आपण नरकासुर वधाच्या दिवशी जो दिवस म्हणून असतो that is called as Narak Chaturdashi. आपल्यामध्ये देखील असाच एक असुर, नरक नावाचा असुर किंवा नरकासुर आपल्यामध्ये देखील कुठेतरी आहे आणि या वृत्तीला मारून टाकण्यासाठी आपण सकाळी पहाटेच्या दिवशी उठून अभ्यंग स्नान जे करतो तर तो दिवस म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस. त्या दिवशी आपण तेलाने म्हणजे तिळाच्या तेलाने आपल्याला मालिश केली जाते, अभ्यंग स्नान आपण करत असतो. कोणी मोती साबण वापरतं, कोणी उटणं वापरतं, ही प्रत्येकाची जी ती जी काही प्रथा आहे, परंपरा आहे, त्या पद्धतीने आपण जातो, है ना. म्हणजे आपण पाहतो की वर्षभर आपण जी साबण पाहायला मिळत नाही ती आपण घेतो, that is called as मोती, बरोबर आहे. परंतु खऱ्या अंशी जर पाहायला गेलं तर नरक चतुर्थीचा दिवस हा आपण अभ्यंग स्नानासाठी, त्याचबरोबर आपल्यातील असुरी वृत्तीचा नाश करण्यासाठी म्हणून आपण ह्या दिवशी नरक चतुर्दशी साजरी करत असतो.
त्याच्या पुढचा दिवस तोही अतिशय महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. आपण जेव्हा पाहतो तर लक्ष्मी आणि कुबेराची पूजा, राईट, म्हणजेच लक्ष्मी पूजनाचा दिवस, लक्ष्मी पूजन. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की अमावस्या वाईट का चांगली का काय का कसं ह्या सगळ्या याच्यामध्ये, पण हो, दीपावलीची रात्र ही देखील अमावस्येचीच रात्र म्हणून पाहिली जाते, परंतु एक पवित्र रात्र म्हणून पाहिली जाते. जसं आपण म्हणतो ना, आपल्या संपूर्ण वर्षभराच्या कॅलेंडरमध्ये काही रात्री खूप महत्त्वाच्या आहेत. जसं कोजागिरी पौर्णिमा असते, जी की मागच्याच महिन्यात आपण साजरी केली. त्याच्यानंतर दिवाळीची रात्र असते आणि त्यानंतर होळीची रात्र असते. या तिन्ही रात्रींना त्याचबरोबर महाशिवरात्रीची रात्र असते. या तिन्ही चारही रात्रींना युज्वली जागरण केलं जातं, राईट. जागरण केलं जातं, तपश्चर्या केली जाते, कारण यांना विशेष दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी केलेल्या तपश्चर्याचं आपल्याला फळ हे काही पटीनं मिळत असतं आणि त्या दृष्टिकोनातून लोक लक्ष्मी कुबेराची पूजा देखील आपण करत असतो. तो म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, एक आख्यायिका पण अशी आहे की समुद्र मंथनातून लक्ष्मीची जेव्हा लक्ष्मीजी जेव्हा बाहेर पडल्या, समुद्र मंथन केल्याच्या नंतर ज्या काही विविध वस्तू बाहेर पडल्यात, व्यक्ती बाहेर पडल्या, त्याच्यातून लक्ष्मी जी आल्या आणि त्याच्यानंतर लक्ष्मी नारायणाचं विवाह झाला, अशी पण आख्यायिका यामागे सांगितण्यात येते. परंतु त्या दिवशी आपण धनाची पूजा करतो. खऱ्या अंशी मी संपत्ती म्हणत नाही, मी धनाची पूजा म्हणतोय. धन म्हणून जी काही गोष्ट आपल्या घरामध्ये आहे त्या सगळ्या गोष्टींना आपण देवतेच्या समोर, लक्ष्मी देवीच्या समोर अर्पण करून लक्ष्मी देवीला आराधना करतो, प्रार्थना करतो की हे लक्ष्मी देवी, हे कुबेर भंडारी, आमच्या घरी येणाऱ्या वर्षभरामध्ये तुमचं जे काही वास्तव्य आहे ते असंच टिकून राहो आणि वृद्धिंगत हो. या दृष्टिकोनातून लक्ष्मी मातेला कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच लक्ष्मी पूजनाचा दिवस, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर त्यानंतरचा दिवस म्हणून पाहिला जातो that is called as Padwa, बरोबर आहे. पाडवा हा नववर्षाचा दिवस म्हणून पाहिला जातो. तो गुढी पाडवा वेगळा आणि दीपावलीचा पाडव्याचा दिवस वेगळा. दीपावली पाडव्याच्या दिवशी देखील आपण सकाळच्या दिवशी बऱ्याच अंशी व्यापारी प्रवर्ग या दिवसापासून त्यांच्या लिखापडीच्या ज्या काही वह्या असतात, ज्या काही अकाउंटिंगच्या वह्या असतात, ह्या बदलल्या जातात. काही लोक पाडवा म्हणजे आपला गुढी पाडव्यापासून ते बदलतात आणि काही लोक ही दीपावली पाडव्यापासून त्यांच्या वह्या किंवा मेंटेनन्स जो असतो अकाउंटिंग फेजचा तो बदलत असतात. ती त्याची चोपड्यांची पूजा केली, त्याला चोपडा असं म्हणतात. तर त्या चोपड्यांची पूजा करण्याचा दिवस म्हणजे हा पाडवा.
बरोबर आहे. बघा, आपण वसुबारस पाहिलं, धनत्रयोदशीचा दिवस ज्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. त्याच्यानंतर नरक चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराचा वध, आपल्यातील असुरी वृत्तीचा वध करून टाकून त्या दिवशी नरक चतुर्दशी आपण साजरी करत असतो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी आणि कुबेराची कृतज्ञता व्यक्त केली जाते, त्यांचा वर्षभर आपल्या घरातील वास तसाच राहावा त्यासाठी लक्ष्मीपूजन आपण साजरं करतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पाडवा, जो की नववर्षाचा पहिला दिवस म्हणून पाहिला जातो, दीपावली नववर्षाचा पहिला दिवस म्हणून आपण याला साजरा करत असतो. आणि त्याचबरोबर पुढचा दिवस तो म्हणजे भाऊबीज, बरोबर आहे. बहीण आणि भावाला एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक चांगला दिवस म्हणजे भाऊबीज, ज्या दिवशी बहिणीच्या सुरक्षेची काळजी ही आता भावाच्या हातात आहे यासाठी म्हणून बहीण भावाची ओवाळणी करते, भावाची पूजा करते, भावाला ओवाळते आणि त्या निमित्ताने दिवाळी निमित्ताने छोटंसं काहीतरी गिफ्ट म्हणा, काहीतरी रिटर्न म्हणा, एक कृतज्ञता म्हणून भाऊ देखील बहिणीच्या संरक्षणाची पूर्ण काळजी माझ्यावर आहे या दृष्टिकोनातून दिवाळी निमित्त काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी गिफ्ट देण्याचा प्रयत्न करत असतो. लक्षात ठेवा, पाच ते सहा दिवसांचा हा एक वेगळा सण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्ञानाचा, आरोग्याचा, समाधानाचा, संपत्तीचा, धनाचा एक वेगळा दीपक लावण्याचा दिवस किंवा वेगळे दीपक लावण्याचे दिवस म्हणजेच दीपावली. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही दिवाळी सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, शांती या सगळ्या गोष्टींची भरभराट करून घेऊन येवो. या दीपावलीच्या निमित्ताने आपल्याला जर शक्य झालं तर दीपदानाचं देखील महत्त्व खूप जास्त असतं, बरोबर आहे. लक्षात ठेवा, स्पेशली दिवाळीच्या निमित्ताने आपण धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणा, बरोबर आहे, राईट. तसं पाहायला गेलं तर पूर्ण ह्या चार पाच सहा दिवसामध्ये दीपदानाचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर आपल्याला शक्य झालं तर दीपदान, शक्य झालं तर एखाद्याला आपण काहीतरी थोडंसं शेअरिंग करू शकतो का, maybe in the form of आपण फराळ वगैरे असेल त्यामध्ये, बरोबर आहे. एखाद्याला आपल्याला काही कपडा घेऊन देता येत असेल तर ती गोष्ट असेल. कुठल्याही गोष्टीच्या माध्यमातून थोडंसं दान त्या व्यक्तीला की ज्याच्या घरात आज दिवाळी अजून चांगली व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, हे जर आपण करू शकलो तर खऱ्या अंशी आपण दिवाळीचा अर्थ समजून घेतला आणि दिवाळी सेलिब्रेट केली असा होऊ शकतो. मी माझ्या माहितीप्रमाणे आता लक्षात ठेवा की याच्यामध्ये आख्यायिका बऱ्याच आहेत. जसं प्रभू श्री रामचंद्रांनी, बरोबर आहे, रावणाचा वध केला तो दसरा, आणि दसऱ्यापासून पंधरा दिवसाच्या नंतर राम अयोध्येमध्ये परत आले आणि त्यानंतर लोकांनी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण अयोध्याभर दीप प्रज्वलित केले आणि प्रभू श्री रामचंद्रांचं, सीता मातेचं आणि प्रभू राम लक्ष्मणांचं पण आगमन जेव्हा झालं, त्यांचं भव्य दिव्य दिव्यांनी स्वागत करण्यात आलं. तो दिवस म्हणजे देखील दीपावली.
म्हणून आपण सर्वजण दिवाळी साजरी करतो. अशा अनेक आख्यायिका किंवा ज्या काही गोष्टी आपण ऐकत आलेलो आहेत त्याच्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की खऱ्या अंशी ज्ञानाचा दिवा आपण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जर पेटवू शकलो तर खऱ्या अंशी ही दिवाळी आपण साजरी केली असं म्हणता येईल. Thank you, thank you very much.